आंदोलन झालं त्याला जागा आपल्या सर्व शेतकरी आणि कामगारांना जवळजवळ आपण दोन दिवस पायी चालत या ठिकाणी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर काल संध्याकाळी आलो संख्या आपली चालवणीपासून जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार सर्व आपण शेतकरी कामगारमध्ये सामील झालो त्यानंतर संख्या कमी झाली नाही दुब्रट वाढली आणि संख्येमुळे आणि आपल्या लाभ लावल्यामुळे आपला विजय हा या ठिकाणी झालेला आहे आपल्याला आणि हा विजय मिळवण्यामध्ये एवढ्याच मोठं योगदान या ठिकाणी एकोणीस तारखेपासून आपल्या बरोबर जो मिळा आहे यांच्यासाठी सुद्धा जोरदार ठेवा जो आहे त्यांनी सुद्धा या गुणाची जमा न करता आपल्याबरोबर चार पासून आपल्या बरोबर ते पायी चाललेले आहेत या आंदोलनामध्ये तेवढंच त्यांचं योगदान राहिलेलं आहे पालघर जिल्ह्याचे आंदोलन राज्याच्या कानागोपऱ्यात आणि देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या मिळवणी केलेलं आहे म्हणूनच त्यांच्या काळा आणि म्हणून जरी इथे जरी इथे कलेक्टर मॅडम चर्चा आपल्या बरोबर करत असतील तरी आम्ही त्यांना पाहिलेलं आहे ते सारख्या सरकारचे जेवढी जे सचिव आहेत किंवा मंत्री महोदय आहेत त्यांचे सतत त्यांची भूमीवर चर्चा सुरू होती आणि त्यांचं सुद्धा काही मार्गदर्शन घेतलं आहे म्हणजे सरकारला नक्की ही घावी आली आहे या मीडियामुळे आणि आपल्या आंदोलनामुळे आपण आप नेहमी मीडिया समोर आपण बोललेलो हो। आहोत की अशा पद्धतीचं आम्हाला समयबद्ध लेखी दिलं तर हे आम्ही आंदोलन स्थगित करू अशा प्रकारचे कर आपली सुरुवातीपासूनची भूमिका आहे म्हणून वन अधिकार काय का तुम्हाला शिष्टमंडळ मध्ये जाण्याच्या अगोदर मी बोललो होतो का आमचे जे वनदावे आहेत किंवा आम्हाला जे वन केंद्र जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये कोणाला दोन रुपये दिले आहे कोणाला चार रुपये दिलेले आहे का प्रत्यक्ष वन वनिक बोल अधिकारी आणि आपले तिथले कार्यकर्ते आणि झोनपट्टेधारक प्रत्यक्ष जाऊन गुगल असेल किंवा हे तुमच्या जे तुम्ही मोठी केली असेल की लोक प्रत्यक्ष जाऊन त्यांची माहिती करा आणि आम्हाला या दिव्यांना सांगितलं की त्यांनी मान्य केला

तो आम्ही सरकारला पाठवूया परंतु आता त्यांना या योजनेचा लाभ मिळवा म्हणून जो उपटला आपल्या ग्रामीण क्षेत्र आहे त्याचा नकाशा तयार करून त्यांना एजिंगर देऊ म्हणजे नक्की तुम्हाला सरकारी योजनेचा लाभ घेणारा योजनेचा आपल्याला लाभ मिळतो परंतु त्याच्यासाठी त्यांनी अडीच महिने भागित किती महिने भागितले अडीच पण आम्ही त्यांना सांगितलं अडीजची तुम्ही घ्या काय हरकत नाही पण आम्हाला तीन महिन्यामध्ये हे ऍगिशन दिला पाहिजे ते म्हणायला आम्ही देऊया हा आपण बोलावी माझ्या गोष्ट मध्ये आपण आठ हजार वंदावी दिले होते माझी गोष्ट मध्ये आठ हजार आपण होते त्याच्यातले चार हजार ਇਹਨੇ ਮਨਜ਼ੂਰ ਕਿਲੇ ਹੈ। ਆਨੇ ਪੂਰੇ 11000 ਬੰਤਾਵੇ ਹੈ 8000 ਬੰਤਾਵੇ ਹੈ 11000 ਬੰਤਾਵੇ ਪੁਨਰ ਮਨਜ਼ੂਰ ਕਰਨ ਦਾ ਹੈ ਜਿਸ ਦਾ ਆਪਣੇ ਜੈ ਹਾਂ ਬਲਾ ਯਾ ਥਾਂਨੇ ਗੋਠਨ ਦੇ ਜ਼ਾਲੇ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਸੁਰਪਖੋ ਦਿਤੀ ਹੈ ਇਹ ਆਪੀ ਮੰਗਣੀ ਹੋਤੀ

की प्रतिनामा वगैरे तर आता काय करणार तर आता सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्वरूपामध्ये आम्ही प्रत्यक्ष जाऊन सरळ वाहिनी करूया त्याच्यासाठी त्यांनी एक कमिटी नि समिती केली आणि त्या समितीमध्ये त्यांचे महसूल अधिकारी आणि कलेक्टर वगैरे त्या समितीमध्ये राहणार आहेत आम्ही त्याला सूचना केली

महाराष्ट्रवादी कम्युट पक्षाचे पाच प्रतिनिधी तुम्ही घेतले पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुरुधिकांनी मंजूर केलेला आहे या समितीमध्ये असा असा होत नाही ना एखाद्या सरकारी महसूल अधिकाऱ्यांनी समिती त्याच्यामध्ये दुसरा प्रतिनिधी होत नाही परंतु आपण दुसऱ्या मोठ्यामुळे आपल्या मोद्यामुळे आपल्या आंदोलनामुळे आपले पाच प्रतिनिधी त्यांना पण खेळायला भाग पाडलेला आहे

त्या ठिकाणी प्रत्येकाचा फॉर्म भरला भर जाईल त्याची नोंद होईल आणि त्याच्या जाण्यावर ही आम्ही राहू आणि त्याची पाहणी होईल असं होणार नाही की सर कुठे पण जाऊन पाहणी करी ते होणार नाही ते फॉर्म जो जमीन बसतो आहे त्याचा फोन महाराष्ट्रा ऑफिसवर कार्यालय भरणार नाही त्याची फैल ही राहील आणि जोपर्यंत

ਫੋਰ ਤੇ ਗੁੰਜਾ ਤੋ ਅਮੀ ਇੱਥੇ ਪੂਰੇ ਬਰੂ ਤੇਰੀ ਨੂੰ ਫੋਰ ਮਾਤੇ ਤਾਂ ਗੁੰਜਿਆ ਕੋਈ ਗਰਾਂ ਤੋ ਫੋਰ ਤਾਂ ਗੁੰਜਿਆ ਉਹ ਹੋਰ ਮਾਤਾ ਅਮਚਾ ਘਰੇ ਹੈ ਗਰੀ ਗਰ ਤੋ ਅਮੀ ਕੋਲਾ ਪੂਰੇ ਨਾ ਤੋ ਸੁਦਾ ਫੋਰ ਪਕਸਾ ਚ ਕਾਇਰਾਂ ਕਰ ਬਲਾ ਗਈ ਆਈ ਜੇ ਅਮਚਾ ਘਰੇ ਹੈ घराचा काही पुरावा नाही तो पुरावा आम्ही आता राहणार नाही म्हणून तो फोन भरला काय तोच फोन भरला हा त्यानंतर स्मार्ट मीटर हा स्मार्ट मीटर हा आहे पण आम्ही सांगितलं की हा मोर्चा काय दोन दिवस सात किलोमीटर आहोत मग आमचा जो विद्या मंडळ होता तो ज्यांच्याकडे आहे तो याचा पुढे अडका आणि तुम्ही या मोर्चाच्या एक घेऊन तुम्ही सरकारला कळवा की पालघर जिल्हा हा बौरण जिल्हा आहे आणि ग्रामीण भागामध्ये एवढ्या बघता येणार नाही म्हणून सरकारला तुम्ही कळवा का हा जिल्हा स्मार्ट मीटर बदल बघा हा स्मार्ट मीटर पालघर जिल्ह्याला लागू करू नका अशा प्रकारचा अहवाल तुम्ही सरकारला पाठवा त्यांना सांगितलं ते त्यांनी मान्य केलेला आहे की असा आम्ही अहवाल एवढे एवढ्या गोष्टी नाही आम्ही सांगितलंय का तुम्ही हे सुमार्ट लावायला याच्या पुढे जायचं आहे ना गावा आणि घरचा मला कसल्या तुम्ही मीटर लावले असाल घराची पाहिजे चढायचं नाही हे कपू मिळा घरात किंवा मीटर लावून देतात हे याच्या पुढे चालणार नाही सांगितलं आहे त्याच पद्धतीने आपल्या आहेत बारा मागे आहेत त्याच्यावर सर्व चर्चा झाली आहे त्याच्यामुळे आम्ही सर्व बारा नाही परंतु गरम सुद्धा चांगला निर्णय झाला आहे आज हे काही रोजगार हमीची आज एकशे बारा रुपये दिलं जाते दोन दोन महिने पिंडी घालत आणि सांगितलं रोजगार काम करणारा आमचा भाऊ आमची बहिणी आहे ते रोज कमवणार रोज आहे तुम्ही दोन दोन महिने थांबून ठेवला तर आम्ही जगायचो बघा मग काही आता आमच्या सरावर आम्ही लवकर लवकर देण्याची तरतूद करू लवकरत, लवकरत की लवकर लवकर देण्याची तुम्ही तरतूद करा त्याचा पाठपुरावा आम्ही जिल्हा कमिटीत पुढे याच्या पुढे करणार आहोत जवाहर बोकर माहौल गांधी रोजगार जी सहनी है पेटिंग अच्छा की लखल प्रमाण अपने अनेक मुद्दे जल जीवन च काम पेन आपसे पूर्ण करना है अच्छे अनेक प्रश्न सर्व भारत बारा

हे सर्व मान्यवर येथील उपस्थिती आहे त्याच्यामुळे याच्यावर आम्ही जास्त बोलणार नाही कॉमेडिस्ट बोलतील अ समारोपाचा बोलतील परंतु रात्री जरी का पोलीस प्रशासनाने आपल्याला रस्त्यावर जरी झोपवला असेल तरी त्यांचेही आपल्याला सरकारी आहे कारण चारतीपासून शाळा शाळा परीक्षक परीक्षक अधिकारी आपल्या एक पर्यंत झाले जाऊन त्यांच्या त्यांची आपल्याला आभार करावं लागेल त्यामुळे पोलीस अधिकारी चालवले आता सर्वांचे मला नाव काय अभिनंदन घेणार नाही परंतु काही जी नाव घेऊन त्यांनी घेतो असं एवढ्या प्रमाणे मला घ्यावं लागेल जे कासार पोलीस स्टेशन मध्ये महादेश साहेब त्याचप्रमाणे आहे कधी कधी त्यांना वाटतं की आमचे प्रश्न सुटले पाहिजे परंतु ते कुठेतरी बांधले घेतल्यामुळे ते समोर बोलू शकत नाही परंतु त्यांना आपली खरंच त्यांनी हे केलं तर त्याचाही मी काही मी आभार व्यक्त करतो आणि बाराच्या बारा महिन्यावर प्रश्न आम्ही सुटलेले आहेत प्रश्न आहे आणि पाहिजे झाले पाहिजे तर म्हणाले की भावना ज्या आहेत त्याबद्दल सुद्धा कळू त्याचप्रमाणे निरस्वी नाईक साहेब हे रात्रवाईतो सांगितले साहेब तुम्हाला मच्छिर मी सांगितलं मच्छिराची भाय करून येतो का

सर्वांना या सर्वांचा आभार सर्वांना धन्यवाद देतो आणि खरंच म्हणजे काय बोलू ते सर्व आपल्यासाठी आहेत खरंच माझ्यासाठी शब्द सर्वात

काय झालं मला माहिती नाही अजून पुढे पोलीस वाढवले परंतु तुम्हाला असं कळलं सर्व रेल्वे पोलीस सेना दिले आहे बरं झाले हे तुम्ही काय आम्ही दिले माझ्या वेळा स्वयंपाकाची सर्व घेऊ रेल्वे

या मागा आपण पहिल्याकडून घेऊयाकडून संजी बोलतो थांबतो धन्यवाद इंग्रज